एक गोष्ट मला काल कळली, ती अतिशय भयानक आहे. गीते साहेबांना छंद आहे आउट ऑफ इंडिया. मला अतिशय जवळच्या माणसाने सांगितलंय, हा माणूस जवळजवळ पन्नास साठ सत्तर देश त्यांनी केले आतापर्यंत. तो इंडिया थांबत नाही आणि ज्यावेळेला बाहेर जातो तेवढा अशी गोल टोपी घालतो, मोठी कॅप ती साहेबाची, आणि हातपॅन्ट वरती असतो तो, कोण ओळखी नाही म्हणून. ही नवीन बातमी मला काल मिळाली. गीते साहेब कुठे आहेत? अमेरिकेला आहेत. गीते साहेब कुठे आहेत? लंडनला आहेत. गीते साहेब कुठे आहेत? स्वित्झर्लंडला आहेत. गीते साहेब कुठे आहेत? इटलीला आहेत. गीते साहेब कुठे आहेत? जर्मनीला आहेत. आपण गदडिया मधाला तिथं निवडून लढवला. इकडे कसं येतोय? इथे येतो कशाला? एकदा निवडणूक जिंकला की हा गेला, हा गायब. म्हणजे पाऊस आल्यानंतर बेडकांचा.